ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या आमदार यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात तसेच विविध लोकाभिमुख कार्यक्रमांनी साजरा करण्यात आला. आमदार सीमाताई हिरेंच्या वाढदिवसानिमित्त भाजपच्या पदाधिकाऱ्यांकडून सिडको परिसरात विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. असंख्य मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संध्याकाळी खुटवडनगर येथील सिद्धी बँक्वेट हॉलमध्ये सोहळ्यात आमदार हिरेंची वहीतुला करण्यात आली. दिवसभर विविध राजकीय पक्षांच्या पदाधिकाऱ्यांकडून आमदार हिरेंचं अभिष्टचिंतन करण्यात आलंय. संध्याकाळी खुटवडनगर येथील सिद्धी बँक्वेट हॉलमध्ये आयोजित केलेल्या सोहळ्यात असंख्य मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आमदार हिरेंची वहीतुला करण्यात आली. यावेळी मराठा विद्याप्रसारक शिक्षण संस्थेचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे तसेच माजी महापौर रंजना भानसी, माजी नगरसेवक उद्धव निमसे, दिनकर आढाव, शिवाजी गांगुर्डे, राजेंद्र महाले, अश्विनी बोरस्ते तसेच चंद्रकांत थोरात, अरुणा पवार, निमाचे अध्यक्ष आशिष नहार, प्रशांत जाधव, राष्ट्रवादीचे रवींद्र पगार तसेच आनंद सोनवणे, प्रतिभा पवार, राकेश ढोमसे, राकेश दोंदे, मुकेश शहाणे, भगवान दोंदे, एकनाथ नवले, त्र्यंबक कोंबडे, बाळकृष्ण शिरसाट, गोविंद घुगे तसेच पुष्पा आव्हाड, सतीश सोनवणे, ॲडव्होकेट श्याम बडोदे, भूषण राणे, छाया देवांग, अलका अहिरे, हर्षदा गायकवाड, मधुकर जाधव, सचिन कुलकर्णी, मंडल अध्यक्ष डॉक्टर वैभव महाले, नारायण जाधव, अजिंक्य गीते, राहुल गणोरे, जितेंद्र चोरडिया, प्रवीण पाटील, सागर शेलार आदी मान्यवरांसह सिडको आणि सातपूर परिसरामधील शेकडो नागरिक उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अंकुश वराडे, भाग्यश्री डोमसे, गणेश अरिंगळे, सुबोध नागपुरे, सुशील नाईक आदींनी विशेष परिश्रम घेतलेत. किरण आहेर, सी चोवीस तास, नाशिक.
ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.